सर इकडे बघा, सर सर इकडे बघा.
जरा बाजूला दादा.
हे जे आहे.
Yes, okay.
हे आमच्या सर्व जिल्ह्यातील ठेकेदारांचं अ, देयके प्रलंबित असल्यामुळे आम्ही निवेदन आपल्या मार्फत शासनाला पोच करावं अशी एक विनंती करण्यासाठी आपल्याकडे आलो.
अमोल रोज अ, नेमका तुम्ही कशासाठी आहे- निवेदन दिलेलं आहे, काय मागण्या तुमच्या?
रत्नागिरी जिल्ह्यातील आम्ही सर्व ग्रासलेले ठेकेदार कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. मी स्वतः चिपळूण तालुक्यातील अध्यक्ष सुरेश चिपळूणकर आणि आता जमलेले आमचे सर्व ठेकेदार बंधू, मग गुहागर तालुक्यातील ठेकेदार बंधू असतील, खेड तालुक्यातले असतील, मंडणगड, दापोली, संगमेश्वर, देवरुख, लांजा, राजापूर, रत्नागिरी अशा सर्व तालुक्यातील या जिल्ह्यातील ठेकेदार आज गास ग्रासलेले आहेत. पैशाअभावी आज चिपळूण ठिकाणी सुद्धा शंभर ठेकेदार उपस्थित असताना आम्ही रत्नागिरीपर्यंत त्यांना आणू शकलो नाही, ही आमची खंत आहे. तरी आम्हाला पाच पन्नास लोकांना जेवढं येणं शक्य होतं तेवढं चिपळूणातून मात्र आम्ही इथे आलेलो आहोत. बंधूंनो, मुद्दामून सांगू इच्छितो की आम्ही गेले चार वर्ष काम करतोय, परंतु या चार वर्षामध्ये तिमाही हप्ता जो येतो तो तिमाही हप्ता आम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी हेडमध्ये पाच ते दहा टक्क्यांनी पेमेंट मिळतंय आणि आमची ही अवस्था पाहता फार दयनीय अवस्था आहे. ही अवस्था म्हणजे बँकवाले घरात येऊन बसतायत, आमच्या ऑफ- कार्यालयात येऊन बसतायत आणि त्यांना आम्ही कितीही खरं बोलण्याचा प्रयत्न केला तरी ते आमच्यावर आज विश्वास ठेवायला तयार नाही आहेत. एक ठेकेदार म्हणजे कुठला तरी अ, कुठला तरी वाईट माणूस आहे अशी त्यांची आज भावना तयार झालेली आहे. आणि म्हणून आम्ही एवढे दुःखी आहोत, एवढे दुःखी आहोत की कुठल्या तरी वाईट हेतूला आमचा हा ठेकेदार जाऊ नये एवढीच मी परमेश्वराला प्रार्थना करेन की आज Maharashtra त जर बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे साठ ते पासष्ट ठेकेदाराने आमच्या आत्मदहन केला नाही, परंतु आम्ही आजपर्यंत संयमतेने काम करतोय. फक्त आमची विनंती एवढीच आहे की आपल्याला जर शंभर टक्के पैसे देता येत नसतील तर नका देऊ, परंतु कमीत कमी आम्हाला पन्नास टक्के तरी रक्कम द्या की जेणेकरून आमचे बँक असतील, फायनान्स असतील किंवा एकमेकांच्या व्यवहारात असलेले देणेकरी असतील यांना आम्हाला पेमेंट देता येईल. एवढीच आमचं शासनाला विनंती राहील.
साधारणतः जिल्ह्यातील किती कोटी रुपये थक थकलेले आहेत?
किती ठेकेदार आहेत?
सुमारे माझ्या माहितीप्रमाणे सातशे ते आठशे कोटी रुपये जिल्ह्याचे थकीत आहेत आणि मार्च नंतर सुद्धा काही कामं केलेली आहेत, त्यांची अजून प्रत्येक डिव्हिजनला बिलं आलेली नाहीत. तीही आम्ही त्यांना विनंती करतोय की लवकरात लवकर बिलं रेकॉर्ड करून आमची डिव्हिजन लेवलला बिलं आपण सबमिट करावी अशीही त्यांना विनंती केलेली आहे.
किती ठेकेदार आहे साधारण?
सुमारे माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यात पाचशे ते सहाशे ठेकेदार आहेत आणि याच्यातही आणखीन सुभे आहेत, सोसायटी आहेत, या सर्वांची बिलं आज थकलेली आहेत. की जो पाच लाख रुपयाचा आज माझा सुभे काम करतो, परंतु आज ते पाच लाख रुपये वसूल करण्यासाठी त्याला वणवण जी करावी लागते हे आम्हालाही बघवत नाही आहोत. आम्ही कुठच्या ना कुठच्या तरी माध्यमातून आजपर्यंत बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय. मी परत एकदा आपल्याला सगळ्यांना आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला आणि शासनाला विनंती करेन की आमची लवकरात लवकर बिलं देण्याची व्यवस्था करावी. पुढे गणपतीचा सण येतोय, परत रस्त्यांना खड्डे पडतील, आमच्या ठेकेदारांना परत ते खड्डे भरा म्हणून अधिकारी प्रेस करत असतात आणि त्या वेदना असह्य होतात आणि म्हणून त्याच्या आधी आम्हाला जास्तीत जास्त पेमेंट कसं मिळेल असं अधिकारी वर्गाने शासनाने पाहावं एवढंच मी आपल्याला विनंती.
थकीत बिल आहे तर काही ठेकेदार ॲडव्हान्स कामं मारतात, ते मग का मारतात?
ते मला माहिती नाही, ॲडव्हान्स बिल कामं कोण करतोय याची कल्पना नाही. त्यामुळे आमच्याकडं अशी पद्धत नाही आहे की ॲडव्हान्स बिलं करायची, कारण आम्ही केलेल्या कामांचीच जर पैसे मिळत नसतील तर ॲडव्हान्स बिलं कशी कामं कशी करावी हा प्रश्नचिन्ह आहे साहेब.
काय आले नाही.